वाल्मिक आवडे सर्वांना, एक वाल्मिक सगळ्यांना हवा म्हटलं तर धक्का बसेल, वाटेल असं काय मी बोलतोय. मात्र जे मी पुढे सांगणार आहे ते ऐकल्यानंतर तुम्हाला सुद्धा पटेल, प्रत्येकाला एक वाल्मिक हवा असतो. आणि थोडं पुढे जाऊन जर का बोलायचं झालं तर अगदी आपल्यासारख्या सामान्यांना सुद्धा जर का एखादा वाल्मिक आपल्या रीचमधला असेल, आपल्या सोयीचा असेल, संपर्कातला असेल, संबंधातला असेल, तर आपल्यालाही एक वाल्मिक हवा. प्रत्येकाला एक वाल्मिक हवा. वाल्मिक आवडे सर्वांना. आणि या विषयावर तुम्ही बोलणार आहे. याच्या पूर्वी हे वाक्य मी जे घेतलेलं आहे ते मुळात एका पुस्तकावरनं घेतलेलं आहे. Everybody loves a good drought नावाचं एक पुस्तक. दुष्काळ परिस्थितीमध्ये यंत्रणा कशा प्रकारे या दुष्काळाचा फायदा करतात आणि किती लागेबंदी असलेले लोक असतात, कसं नेक्सस असतं, हे पी साईनाथ हे जे थोर ग्रामीण भारतातले पत्रकार आहेत, द हिंदूसाठी त्यांनी काम केलेलं आहे, त्यांच्या या पुस्तकावर आधारित जे भाषांतर आहे पुस्तकाचं, त्याचं नाव आहे दुष्काळ आवडे सर्वांना. आणि छान त्यांनी मस्त दाखवलेलं आहे त्यामध्ये विदारक चित्र की दुष्काळ हे यंत्रणेमधल्या अनेक लोकांसाठी नुसती शासकीय नाही, एखादा गाव, तालुका, जिल्हा किंवा तो प्रदेश, त्या ठिकाणच्या दुष्काळातल्या गोष्टींसाठी निधी येत असतात, विविध योजना राबवल्या जातात, त्यातून पैसे कसे काढायचे याचं कसं नेक्सस असतं, यंत्रणा जाळं असतं, त्याची ती सगळी कथा आहे. ते पुस्तक वाचायला हवं, तो वेगळा विषय आहे. पण या निमित्तानं त्यातला जी त्यातली जी मोडस ऑपरेंडी आहे, त्यातली मध्ये त्यातलं जे निरीक्षण आहे ते इथे वाल्मिक कराड प्रकरणामध्ये सुद्धा लागू होतं. इथे मात्र मी जेव्हा वाल्मिक आवडे सर्वांना म्हणतो तेव्हा मी व्यक्तीबद्दल नाही, मी एका प्रवृत्ती, न्यूसन्स आणि क्षमतेबद्दल बोलतोय. नमस्कार, मी Prasanna Joshi, आपण पाहताय the bioscope Marathi. पुढे जाण्यापूर्वी नेहमीची आठवण, बायोस्कोप मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया सुद्धा येऊ द्या. आणि आणखी एक, दुर्दैवानं मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मृत्यूला आता महिना उलटून जातोय. त्यामुळे त्यांच्या बाबतीत काही एक भावना मनात आहेत. तरुण वयात ही व्यक्ती गेलेली आहे, गावासाठी आणि गावामध्ये सलग सरपंच म्हणून निवडून आलेले आहेत. असं म्हटलं जातं, एक वेळ आमदारकीची वगैरे ही निवडणूक सोपी असेल, पण सरपंच पद एकतर मिळवणं निवडणुकीद्वारे, ते टिकवणं, सगळ्यांचा लाडका असणं ही सोपी गोष्ट नाही. संतोष देशमुखांनी ते करून दाखवलं होतं. ते आता आपल्यात नाहीत, निर्घृणपणे त्यांची हत्या झाली. तेव्हा पुढे जाण्यापूर्वी एक माझ्यातर्फे, माझ्याकडून ही आदरांजली. विषय आहे वाल्मिक आवडे सर्वांना. आणि मी जसं मगाशी म्हणालो तसं walmik karad या व्यक्तीबद्दलचा हा व्हिडिओ नाही आहे, त्यामुळे त्यांचे समर्थक सुद्धा आहेत आणि मोठ्या संख्येने आहेत. आमच्या समाजाचा आमचे वाल्मिक कराड, आमचे वाल्मिकांना, मी त्यांच्याबद्दल नाही बोलत आहे, पण वाल्मिक कराडबद्दल ज्या ज्या गोष्टी गेल्या काही काळापासून मीडियामध्ये बाहेर येत आहेत, जे जे आरोप सुरेश धस करतायत ते पाहता वाल्मिक कराड या व्यक्तीचं बीडमध्ये जोरदार प्रस्थ होतं आणि आहे हे उघड आहे. वाल्मिक अण्णाचा फोन आला तर कामं होतात, वाल्मिक अण्णाला सांगू का, आणि मग बाकीच्या गोष्टी, संपत्ती, क्षमता, माणसं, व्ही के ग्रुप नावाने जे काही इंस्टाग्रामवरती व्हिडिओ पाहायला मिळालेले आहेत आणि एक व्हिडिओ आता पुन्हा त्याच्यामध्ये असा दावा होऊ शकतो की हा माणूस कोणीतरी वेगळाच आहे, पण मला एका राजकीय प्रवक्त्याने हा व्हिडिओ पाठवलेला आहे इन्स्टावरचा, ज्याच्यात तो पोरगा म्हणतो, तू मला असं बोललास काय, तुझ्या भागामध्ये दोन माझे शूटर राहतात, त्यांना सांगतो तुझा गेमच करतो कारण माझ्या मागे आहे. आणि असं बोट केल्यानंतर वरती व्ही के ग्रुप का व्ही के कंपनी असा असा टेक्स्ट आला. व्ही के म्हणजे वाल्मिक कराड असावं असं वाटतंय त्यामध्ये. तेव्हा थोडा शोध घ्यायचा प्रयत्न केल्यानंतर जाणवतं की प्रश्न फक्त वाल्मिक कराडचा नाहीये. असं विचार करणं आणि हा सगळा मुद्दा बघा, बीडचा कसा वासेपूर झालेला आहे, बीड कसं सगळं गँग्स ऑफ वासेपूर झालेलं आहे, बीडचा कसा दहशतवाद माजलेला आहे, असं म्हणणं म्हणजे डोळ्यावर झापडं ओढून घेणं आहे, स्वार्थीपणा आहे आणि इनफॅक्ट हे एक प्रकारचं राजकारण सुद्धा आहे. महाराष्ट्रामध्ये, आपण भारताबद्दल आता बोलत नाही आहोत, महाराष्ट्रामध्ये असे अनेक वाल्मिक कराड आहेत. काही वाल्मिक हे तुम्हाला गावाच्या पातळीला बघायला मिळतील, काही वाल्मिक शहरामध्ये असतील, काही वाल्मिक संघटनांचे प्रमुख असतील, काही वाल्मिक थेट राजकारणात असतील, काही वाल्मिक तर आता संघटित पातळीला म्हणजे गुंडगिरी वगैरे करून माणसं वगैरे कोणाकडे तरी पाठवणं आणि रक्ताने स्वतःचा शर्ट माखवून घेणं किंवा कोयते बिते चाकू घेणं किंवा बंदुका वगैरे घेऊन बंदुकाने गोळ्या उडवणारे असं असला बावळटपणा करत नाहीत, सोफिस्टिकेटेड काम करतात. एक ओळखीचे माझे राजकारणी मित्र होते, त्यांनी छान वाक्य वापरलं होतं, गुंड असा पण दिसू नका. मला फारच ते वाक्य आवडलं, गुंड असा पण दिसू नका. नवे वाल्मिक हे जे असे बघायला मिळणार आहे, त्यामुळे त्या दृष्टीनं ही एक न्यूसन्स आहे. वाल्मिक ही एक क्षमता आहे, वाल्मिक ही एक उपलब्धता आहे. आणि अशा प्रकारे विचार केल्यास सध्या जे सगळ्यांच्या भावना पेटलेल्या आहेत बाजूने आणि विरोधात, त्यांना हे लक्षात येईल की जर का या प्रकरणाचा जो काही सोक्षमोक्ष लागेल तो लागेल, त्याच्या पुढे तुम्हाला वाल्मिक या या क्षमतेबद्दल, व्यक्ती नाही, क्षमतेकडे बघावं लागेल. वाल्मिक हे आता दिलेलं नाव आहे कारण ते वाल्मिक कराडसारखं पुढे येत आहे. वाल्मिक हे काय प्रकरण आहे, वाल्मिकी काय क्षमता आहे, एक छोटं उदाहरण देतो. मुंबईमध्ये सत्तरी ऐंशी नव्वदीच्या दशकामध्ये जे अनेक मोठे डॉन होऊन गेले, त्यातला तुम्हाला कदाचित करीम लाला नाव माहीत असेल, हाजी मस्तान माहीत असेल, म्हणजे दाऊदचे सुद्धा हे बापच मानावे लागतील एका अर्थानं. दाऊद इब्राहिमच्याही वरचे असे मानले गेलेले, दाऊद ज्यांना अगदी वडिलांच्या जागी मानायचा अशा प्रकारचे डॉन होते. या डॉनचं काम कसं काय, आणि एक आणखी साऊथ इंडियन डॉन पण होता, मला नाव आठवत नाही आता. हे डॉन कसे काय मुंबईमध्ये निपजले, हे कसे काय वाढले, यांचं साम्राज्य वगैरे कसं काय झालं? कारण ते डॉन आपल्या क्षमतेचा वापर हा कम्युनिटी मॅनेज करण्यासाठी करत होते आणि ती क्षमता ते राजकारण्यांना उपलब्ध करून देत होते.
त्यानंतर असे अनेक डॉन झाले, छोट्या गल्लीबोळातले सुद्धा डॉन तयार झाले, गुंड तयार झाले आणि ते सगळीकडे असतात. नव्वदीच्या दशकामध्ये गुंडगिरी आणि गुंड, राजकारण आणि राजकारणी हा भेद मिटायला लागला. पहिल्यांदा तर यांनी एकमेकांसोबत युतीच केली, हात एकमेकांच्या हातात घेतले. आणि मी जेव्हा युती म्हणतो त्यावेळी शिवसेना भाजप म्हणून युती, मग आघाडी नाही का, तर मग आपण आघाडी शब्द सुद्धा म्हणू, आघाडी केली आणि याचा फायदा राजकारण्यांना होऊ लागला. आणि यातूनच मग S R A development projects असतील, पाणी माफिया असतील, असं आपल्याला बघायला मिळालं की त्यांना राजकारण्यांकडनं थेट संरक्षण मिळू लागलं अशा गुंडांना, अशा डॉन्सना, कारण त्याचे फायदे होत होते, मतांच्या गठ्ठेच्या गठ्ठे मिळत होते. पण नंतर या सगळ्या लोकांना कळलं की अरे असं तरी गुंड कशाला राहायचं, आपणच राजकारणामध्ये जाऊ, आपल्याकडे तर वोट बँक सुद्धा, आपली ताकद सुद्धा आहे आणि आपण तर लोकांसाठी पण काम करतो. एक लक्षात घ्या, पुढे जाण्यापूर्वी मी जी जे म्हणतो ना, वाल्मिक ही एक क्षमता आहे, वाल्मिक ही एक न्यूसन्स आहे, एक लक्षात घ्या, असा माणूस हा तुम्हाला जर का हिंदी चित्रपटातला खलनायक वाटत असेल तर असा तो नसतो. तो अनेकांना उपकृत करतो, अनेकांची मदत करतो, अनेकांसाठी फोन कॉलवर उपलब्ध राहतो, अनेकांना हवा तेव्हा पैसा पुरवतो. अशा प्रकारे तो पितामहच असतो, एक प्रकारे दयावान असतो. दयावान नावाची फिल्म पण आली होती, विनोद खन्नाने त्यात काम केलेलं आहे आणि त्यातला एक सीन फार कारण नसताना खूप गाजला होता, वेगळा विषय आहे तो. तर असे हे गुंड असतात तेव्हा किंवा अशी जी माणसं असतात, अशा प्रवृत्ती असतात, यांच्यामध्ये गैरसमज करून घ्यायला नको की अरे ही माणसं म्हणजे वाईट आहेत, असं नाही. तुमचं त्यांच्याबरोबर काम निघू शकतं, तुमच्या हाकेसाठी फोनसाठी ती माणसं धावून येऊ शकतात, मदत करू शकतात. असा माणूस जेव्हा उभा राहतो तो फक्त दहशतीने उभा राहत नाही, तो राहू शकत नाही, तो तिथल्या लोकांच्या, आणि पुढचं वाक्य फार महत्वाचं आहे, तो तिथल्या लोकांच्या प्रेमाने उभा राहतो, सम सामर्थ्याने उभा राहतो, पाठिंब्याने उभा राहतो, समर्थनाने उभा राहतो, त्यातून वाल्मिक उभा राहतो. आणि असा वाल्मिक सगळ्यांना हवा असतो. असा वाल्मिक कुणाचा तरी राईट हँड होतो, डावा उजवा हात होतो, कोणाच्या तरी बॅकिंगला राहून काम करत असतो आणि कुठे कुठे तो फक्त संपत्तीचं व्यवस्थापन करतो, कुठे कुठेतरी हात काळे करायची कामं घेतो, कुठे हात लाल करायची कामं करतो, म्हणजे हिंसेची कामं करतो. पण असा वाल्मिक सगळ्यांना हवा असतो. तुमच्या दोन नंबरच्या पैशांचं मॅनेजमेंट करण्यासाठी वाल्मिक हवा असतो, तुमच्या आडसर बसणाऱ्या लोकांना दूर करण्यासाठी वाल्मिक हवा असतो. आणि निवडणुकीच्या काळामध्ये किंवा तुम्ही जेव्हा तुमचा मतदारसंघाच्या बाहेर असता किंवा अन्य कोणत्याही कामात असता त्यावेळी तुमचा सगळा मतदारसंघ किंवा भाग राखण्यासाठी आणि सत्ता राबवण्यासाठी तुम्हाला वाल्मिक हवा असतो. आणि मी पुन्हा पुन्हा मगाशी जे व्हिडिओ सांगितलं ते पुन्हा पुन्हा सांगतो, हा रेफरन्स वाल्मिक कराड नाही, मला त्याच्याही पलीकडे जायचं आहे, मला अख्ख्या महाराष्ट्राबद्दल बोलायचं आहे. असे हे वाल्मिक महाराष्ट्रात सगळीकडे आहेत. पुण्यामध्ये एक घटना तुम्हाला सांगतो. पुण्यामध्ये, हा आजचा व्हिडिओ मी आज बनवतोय ना, पुण्यामध्ये एक गुंड बाहेर आला आणि त्याची मोठी रॅली वगैरे निघाली आणि यापूर्वी सुद्धा अशा रॅली झालेल्या आहेत.
हे कोण असतात? यांच्या मागे हे तरुण का उभे राहतात? अशी माणसं अशा कोणत्या हिमतीवरती अशा रॅली वगैरे काढू शकतात? हा मला प्रश्न पडतो. मला शक्य झालं तर त्यांच्या एखाद्याचा इंटरव्ह्यूज घ्यायला आवडेल की यार तुमची तुमच्या मागे विचार काय असतात अशा व्यक्तींच्या मागे, या या ताकदीच्या मागे. कधीतरी खरंच मला एखाद्या अशा राडेबाज माणसाचा किंवा अशा गुंडाचा किंवा अशा क्षमता असलेल्या, मी न्यूसन्स ज्याला म्हणतो तशा अशा वाल्मिकचा मला इंटरव्ह्यूज घ्यायला आवडेल. खरे बोललं पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे. तर अशी माणसं जी मी आता ज्याचा रेफरन्स दिला, हा माणूस काय असाच असणार का? याच्याही मागे कोणीतरी गॉडफादर असणार, हाही कोणाची तरी ती कामं करत असणार जी त्या माणसाला व्हाईट शर्ट घालून किंवा जाणतेपणी पांढरपेशा म्हणून किंवा सगळ्यांच्या समोरचा सार्वजनिक पब्लिक फिगर म्हणून करता येत नसतील. अशी माणसं सगळीकडे आहेत. walmik karad, आपण पुन्हा एकदा व्यक्ती बाबतीत येऊया. walmik karad तुम्हाला आता मोठा का झाला हे सगळं प्रकरण, त्याला आलेले जातीय रंग, त्याच्यात वाल्मिक कराडची तथाकथित संपत्ती, सुरेश धस सारखं सारखं त्याचं नाव घेत आहेत, धनंजय मुंडे बरोबरचे फोटो आहेत, पंकजा मुंडे म्हणतात walmik karad शिवाय पान हलत नाही, या सगळ्यामुळे तुम्हाला walmik karad हे नाव माहीत पडलं आणि बीडच्या मराठवाड्यातल्या लोकांना माहीत होतंच. पण अशी अनेक नावं ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये आहेत त्या वाल्मिकचं आपण काय करणार आहोत? आता मी प्रवृत्तीबद्दल बोलतोय. त्या वाल्मिकचं आपण काय करणार आहोत? शासन काय करणार आहे? असे जे बनत असलेले, या क्षणी सुद्धा असे जे घडत असलेले वाल्मिकी, त्यांचं काय करणार आहोत? अशा वाल्मिकी यांना पाहून आणि त्यांची शक्ती बघून ज्यांच्या मनात वाल्मिक रुजलेला आहे की आपण सुद्धा एक दिवस असं वाल्मिक बनायचं आहे, त्यांचं आपण काय करणार आहोत? अशी एक अख्खी पिढी, कदाचित दोन पिढ्या आधीच बर्बाद झालेल्या आहेत. त्यामुळे येत्या काही काळात, हे मी धाडसी विधान करतोय, अंदाजे माझा, मी चुकीचा ठरावा हीच माझी इच्छा आहे, येत्या काही काळात आपल्याला असे अनेक वाल्मिक बघायचे आहेत. आज बीडचे आपल्याला एखादी व्यक्ती बघायला मिळाली, यापुढे आणखी कुठला तरी जिल्हा असेल, त्याची सुरुवात तुम्हाला काही संकेतांमुळे जाणवते. तिथल्या प्रकल्पांमध्ये, तिथल्या भागांमधल्या इन्व्हेस्टमेंटमध्ये, तिकडे एक कुठल्या व्यक्तीच्या सांगण्यानेच कामं होतात, कुठल्या व्यक्तीच्या विरोधात बोललं जात नाही, असे अंदाज घेत गेले की तुम्हाला सुद्धा कळेल की आपापल्या भागातला वाल्मिक कोण आहे. मग ती गल्ली असेल, गल्ली बोळ असेल, गाव असेल, ग्रामपंचायत पातळी असेल किंवा अगदी तालुका जिल्हा पातळीला असेल, कारण असे वाल्मिक सगळ्यांना हवेत. एक आणखी मुद्दा इथे सांगायला हवा. कुणीतरी मी सोशल मीडियावर पाहिलं, sharad pawar एक असं काही काळापूर्वीचं बहुधा ट्विट केलं जेव्हा धनंजय मुंडे सोडून गेले असतील अजित पवारांबरोबर. मतितार्थ असा, sharad pawar म्हणतात की धनंजय मुंडे सोडून गेले पण त्यांचं आम्ही काय काय सावरलेलं आहे, काय काय गोष्टीमध्ये त्यांना बाहेर काढलेलं आहे, हे बाहेर सांगितलं त्यांची पंचायत होऊन बसेल. प्रश्न असा आहे, असं काय होतं की जे तुम्ही सांभाळून घेतलं? walmik karad आज धनंजय मुंडेंबरोबर किमान दोन दशकं तरी आहे, त्याच्या आधी आधीपासूनच आहे, पण आपण धरून चालू दोन दशकं. या दोन अडीच दशकांमध्ये विकास महाविकास आघाडी जेव्हा होती, नुसती महाआघाडी होती किंवा नुसती आघाडी होती काँग्रेस राष्ट्रवादी, तेव्हा धनंजय मुंडे तुमच्यासोबतच होते. म्हणजेच धनंजय मुंडेंचा उत्कर्ष, आणि पंकजा मुंडे म्हणतात तसं धनंजय मुंडे म्हणजेच walmik karad, त्यांच्याशिवाय पान हलत नाही. धनंजय मुंडेंचा उत्कर्ष म्हणजे वाल्मिक कराडचा उत्कर्ष, वाईस वर्सा वाल्मिक कराडचा उत्कर्ष म्हणजे धनंजय मुंडेंचंही सक्षम होत जाणं, भक्कम होत जाणं. मग याच्यामध्ये राष्ट्रवादीकडे बोट नाही का दाखवायचं?
या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या की आपल्याला लक्षात येईल सगळ्यांनाच ते हवेत, असे व्यक्ती सगळ्यांनाच हवेत. मग मधल्या काळात अडीच वर्षामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा काय सगळ्या गोष्टी छान चालू होत्या का? आता सारंगी महाजन म्हणतात की माझ्या जमिनीसुद्धा धमकावून माझ्या ताब्यात घेण्यात आल्या वाल्मिक कराडांच्या लोकांकडनं. आता या गोष्टीचे कोणतेही पुरावे सापडत नाहीत, कारण शेवटी सही तुम्ही केलेली असते, काय समोर येणार? त्यामुळे कोणताच माणूस कोणाबद्दल काही बोलू इच्छित नाही. मी तुम्हाला आणखी सांगतो, मी खरं तर यापूर्वीच ट्विट करणार होतो, आता उदाहरण सांगतो. आत्ता जर का धनंजय मुंडे म्हणाले मी शरद अजित पवारांची राष्ट्रवादी सोडून मी महाविकास आघाडीत येतोय, तर असं होणार नाही, पण असं झालं तर सगळा विषय बाजूला पडेल. धनंजय मुंडे येणार असतील तर सगळा विषय बाजूला पडेल, पुन्हा काही कोणी म्हणणार नाही. आणि मग ते मुद्दे जे आत्ता महायुतीवाले म्हणतायत, अहो तपास होऊ द्या, पुरावे सापडू द्या, सिद्ध होऊ द्या, मग गुन्हेगार ठरवा, हेच महाविकास आघाडीतला तो पक्ष म्हणून, समजा राष्ट्रवादी असेल तर राष्ट्रवादी. ईव्हीएमच्या बाबतीत तर आपण बघितलेलंच आहे, निकाल आल्यानंतर ईव्हीएमच्या बाजूने बोलणारी किंवा विरोधात बोलणारी ही सगळी मंडळी, आंदोलनाच्या पवित्र्यात असलेली मंडळी आता कौतुकाचे पूल बांधतायत आणि विषय तर संपूर्ण मरूनच गेलाय, त्याचा कोणी उल्लेखही करत नाही. अशा काळामध्ये जगत असताना आपण कुणा कोणाच्या बाबतीत बोलत राहणार आहोत? आज तिथा तिथला जो बीडचा एक युनिक प्रपोजिशन सगळं आहे, जातीय, आर्थिक, कारण तिकडे दोन मोठे समाज समूह आहेत, त्याच्या जोडीला तिकडे कोट्यवधींचा खर्च आणि उलाढाल असलेली ती जी पवनचक्क्यांची इंडस्ट्री आहे त्याच्यात गुंतलेले इथं संबंध आहेत, म्हणून हे प्रकरण मोठं झालं. अन्यथा कदाचित हा खून असाच निघून गेला असता, कदाचित याची चर्चाच झाली नसती. असे कितीतरी खून आणि खून खराबे आणि मारामाऱ्या होत असतात. वाल्मिक अशा सगळ्या ठिकाणी गरजेचा पडतो, कारण तो सामर्थ्यवान असतो. त्या सामर्थ्याला नकारणार आहोत, राजकारणी नकारणार आहेत, ही गरज रद्द होणार आहे. अशा माणसांना समर्थन देत मोठं करणारी जी सामान्य माणसं आहेत, अरे आपल्या हाकेला धावून येतो, फोन आहे, आपला फोन सांगितला की लगेच आपली कामं होतात. ही जोपर्यंत हे नेक्सस चालू राहील, ही चेन चालू राहील, ही शृंखला चालू राहील, वाल्मिक जन्मत राहतील, वाल्मिक वाढत राहतील, वाल्मिकांची गरज तशीच राहील, कारण वाल्मिक आवडे सर्वांना. तुम्हाला माझं हे म्हणणं आणि मत पटतंय का? तुम्ही कोणाच्याही बाजूचे असा जरूर व्यक्त व्हा. इकडे मतं तुमची येऊ द्यात, तुम्ही सुद्धा मांडा की या परिस्थितीतून मार्ग काय, पुढे काय असायला हवं आणि कोण कसं वागतंय, काय तुमची निरीक्षणे जरूर मांडा. आणि पुन्हा एकदा जाण्यापूर्वी एक छोटीशी विनंती, कृपया बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा बायोस्कोप मराठी. धन्यवाद.